मी माझ्या धनगर बांधवांना नम्र आव्हान करू इच्छितो, कारण मी पूर्वाश्रमीचा मातंग आणि आजचा बुद्धिस्ट आहे, बौद्ध धम्मी आहे आणि माणूस म्हणून धनगर समाज बांधवाबरोबरच बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकातील बांधव माझा भाव आहे, सक्का भाव आहे. ही भूमिका आणि ही बंधुत्वाची भावना घेऊन मी काम करतो. आणि धनगर बांधवांना या प्रबुद्ध साठे ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी नम्र आव्हान करू इच्छितो. सांगलीतील ऋतुजा राजगे या प्रकरणाचा गैरफायदा घेऊन तो राजकीय गैरवापर करून त्या प्रकरणाचा राजकारण करून हिंदुत्वाच्या नावानं ढोल बडवणारा, हिंदू धर्माच्या रक्षणाचा आव आणून हिंदुत्वाच्या नावाने ढोल बडवीत हिंदू धर्म व्यवस्था म्हणजे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेमध्ये धनगराला ढकलून धनगरांना ढकलणारा भाजपचा आर्यचा दलाल असणारा गोपीचंद पडळकराच्या गैरप्रचाराला बळी पडून हिंदू धर्म व्यवस्थेचे म्हणजे ब्राह्मणवादी व्यवस्थेचे गुलाम बनायचे का आंबेडकरी विचाराची प्रेरणा घेऊन IPS झालेल्या बिरुदेव डोणे याचा आदर्श घेऊन समाजाला पुढे न्यायचं याचा विचार धनगर बांधवांनी करायचा आहे. एका बाजूला भाजपचा आरएसचा दलाल असणारा गोपीचंद पडळकर आहे, एका बाजूला आरएसचा दलाल आहे, एका बाजूला भाजपचा दलाल आहे, तर एका बाजूला समाजाचा लाल आहे. एका बाजूला बिरुदेव मेंढपाळाचा बिरुदेव हा साहेब झाला, IPS झाला, हा समाजाचा लाल झाला. म्हणून बिरुदेव नावाचा समाजाचा लाल एका बाजूला आहे आणि गोपीचंद पडळकर नावाचा आरएसचा दलाल एका बाजूला आहे. माझ्या धनगर बांधवांनी आरएसच्या दलालाच्या गैरप्रचाराला बळी पडून धनगर बांधवांना हिंदू धर्म व्यवस्थेच्या आणि ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे गुलाम बनवायचे का समाजाचा लाल असणारे बिरुदेव डोणे यांचा आदर्श घेऊन समाजाला आंबेडकरी विचाराची प्रेरणा देत परिवर्तनाच्या वाटेनं जायचा, यापैकी कोणता आदर्श आप घ्यायचा याचा विचार धनगर बांधवांनी करायचा. अरे निश्चितपणेच आम्ही लालचाच आदर्श घेऊ. बिरुदेव ढोणे नावाच्या समाजाचा, धनगर समाजाच नव्हे तर बहुजन समाजाच्या लाल असणाराचाच आदर्श घेऊन आम्ही पुढे जाऊ. एक मेंढपाळाचा बिरुदेव साहेब झाला, IPS झाला, ही भारतीय संविधानाची ताकद आहे. हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा हा परिणाम आहे.
अरे हिंदू धर्म ज्या गोपीचंद पडळकर ज्या हिंदू धर्माची रक्षणाची भाषा करतात, माझ्या धनगर बांधवानो, हिंदू धर्म एका धनगराच्या पोराला IPS अधिकार होऊ दिला असतं का हो? जर भारतीय संविधान नसतं, बुद्ध, फुले, शिवराय, आंबेडकर चळवळ ही विचारधारा या महाराष्ट्रात नसते, भारतीय संविधान नसते, तर एका बिरोदेवच्या धनगराच्या पोराला हिंदू धर्म व्यवस्थेनं म्हणजे ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं IPS अधिकारी होऊ दिला असता, शिक्षणाचा अधिकार दिला असता. ही वर्णव्यवस्थेनं, अरे धनगरासहित बहुजन समाजाला शूद्र मानणारी आणि वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्याची फक्त सेवा करायची असाही वर्ण धर्म व्यवस्था असणारा हिंदू धर्म म्हणजे ब्राह्मण धर्म एका धनगराच्या पोराला साहेब साहेब होऊ दिला असतं, IPS होऊ दिला असतं? मुळीच नाही. हे जो आज धनगराचा पोरगा जे आज साहेब झाला, बिरोदेव डोणे आज IPS झाला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या विचाराचा परिणाम आहे. ही भारतीय संविधानाची ताकद आहे. तरी सुद्धा हा पडळकराचा गोपी, हा भाजपचा दलाल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं पाळलेला हे शिंगरू हिंदुत्वाचा ढोल बजवत धनगराबरोबरच बहुजन समाजाचा बुद्धभेद आणि दिशाहीन करत आहे. अरे खरं तर मेंढपाळाचं मेंढरू आणि मेंढरू सुद्धा प्रामाणिक असतं, आपल्या मालकाशी कधीच बेमानी करत नाही, मालक दावील त्या वाटेने जातं. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाळलेलं हे शेंगरू, हे कोकरू मात्र हिंदुत्वाच्या नावाखाली धनगर बांधवाबरोबरच बहुजन समाजाची दिशाभूल करत आहे. मला FIR मधले एक मालिका मला आठवते. FIR मधले गोपीचंद गडंतरा नावाचं एक पात्र आहे, ज्या व्यक्तीने केले ते अफलातून केले, त्या अभिनय अतिशय उत्कृष्ट चांगल्या दर्जेदार तो अभिनय. भाजपचा आणि आरेचा दलाल असणाऱ्या गोपीचंद पडळकरापेक्षा, म्हणजेच आरेचा दलाल असणाऱ्या गोपीपेक्षा FIR मालिकेतील गोपीचंद गडंतराचं पात्र लय भारी म्हणेल, तो प्रामाणिकपणे अभिनय आहे. म्हणजे FIR भाजपचा चमचा असणाऱ्या गोपीचंद पडळकरपेक्षा FIR मधील गोपीचंद गडंतराचं पात्र अधिक भारी असं म्हणेल तो. त्या अभिनय, त्याचा अभिनय तर आहे, तो प्रामाणिक आहे, पण पडळकराचा गोपीचा हा नौटंकीपणा हा समाजाला घातक आहे. राजमाता अहिल्याबाई होळकर हे काय धर्मासाठी लढले?
अहिल्याबाई होळकरांनी हे काय धर्मासाठी लढल्या नाही बांधवानो, ही धर्म व्यवस्थेच्या विरोधात बंड करून लोकहिताचा राजकारभार करणारी राजकर्ते म्हणजे राजकर्त्या म्हणजे अहिल्याबाई होळकर. हा अहिल्याबाई होळकराचा कर्तृत्वाचा इतिहास धनगर बांधवांनी समजून घ्यावं. आणि म्हणूनच भाजपची चमचेगिरी, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना खुश करण्यासाठी आरेची दलाली, आरेची दलाली आणि भाजपची चमचेगिरी करणाऱ्या गोपीचंद पडळकरपेक्षा बिरुदेव धनगर समाजाचा लाल असणाऱ्या बिरुदेव डोणेचाच आदर्श घेऊन आम्ही परिवर्तनाच्या वाटेनं धनगर बांधवांनी पुढं जावं हेच नम्र आव्हान करू इच्छितो.